बरोबर आज त्या गोष्टीला मला वाटतं 3 महिने पूर्ण झाले असतील. आज बरोबर 5 तारीख आहे. आपला मित्र, आपला भाऊ सीमेवरती जात असताना प्रत्येक मुलाच्या अंतःकरणामध्ये एक तळमळ आहे. मी बघत असतो लहान मुलांचे स्टेटस, अजूनही काही काही मुलांचे स्टेटस असतात, भाऊ तू आम्हाला सोडून का गेला. बऱ्याच मुलांचे स्टेटस मी पाहत असतो आणि ते पाहून मनाला कुठेतरी अंतःकरणाला रुतलं आणि कमिटी मंडळीला, उत्साह कमिटी मंडळीला सांगितलं, मंडळीला आपण एवढा मोठा उत्साह करतोय का दादाच्या भाऊच्या ऋणात आपल्या अंतःकरणामध्ये त्याचं स्मरण नेहमी राहावं, यासाठी हा संकल्प मी मंडळीसमोर मांडला. आणि त्यांनी या कॅन्डल जे आणले आणि हे जे आपण पेटवलं याचा अर्थ असं, जे दुःख आपल्या गावावरती झालंय, भूतो ना भविष्यात कधीच आजपर्यंत एवढं दुःख आपल्यावरती कधी झालं नव्हतं. पहिल्यांदा असं दुःख आपल्यावरती ओढून आलं आणि या दुःखातून भगवंतानी आपल्याला सावरण्याची बुद्धी द्यावी म्हणून हे भगवंताच्या चरणी लावलेली हे कॅन्डल आहे. ही आता जर लावली देवाला या अंधारातून आम्हाला प्रकाशाकडे घेऊन जाऊ दे, हीच एक चरणी देवाला करतो. माझ्या भावासाठी मी एकच म्हणेल, चिठ्ठी ना कोई संदेश, जाने वो कौन सा देश, जहाँ तुम चले गए. चिट्ठी ना कोई संदेश, जाने वो कौन सा देश, जहाँ तुम चले गए, जहाँ तुम चले गए. आमचा दादा कुठेही असला तरी तो आमच्या अंतःकरणामध्ये आहे. दादाला फक्त एकच विनंती, तुम्ही लाईट बंद करा आणि या ठिकाणी देवाला आपण म्हणजे श्री अनंत मधुसूदन म्हणून देवाच्या चरणी प्रार्थना करू. लाईट सगळी बंद करा आणि कॅन्डलच्या उजेडाच्या प्रकाशात देवाला आपण या ठिकाणी विनंती करायची. श्री अनंता मधुसूदना सदाशिव रूपा चक्रधरा विश्वंभरा करुणाकरा करुणाकरा सकल.